नमस्कार भावांनो बहिणींनो, चालली आता मै स्वयंपाकाची तयारी. भात टाकलाय, आता पीठगीट भिजून ठेवलंय, पीठ भिजवलंय, भात टाकलाय, आता भाजी राहिली. आता सकाळचा टाईम आहे तर मग गडबडच राहते सकाळची. भात टाकलाय आणि आज तब्येत पण काय बरी नाही, डोकं दुखायला लागले. म्हणलं मग स्वयंपाक पाणी करा आणि झोपून राहा म्हणलं. आता इकडं पण लय थंडी आहे, थंड्या वातावरणानं जास्त डोकं दुखतंय. पण म्हणलं आता लेकरू येईन शाळातून, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण कामं करून घ्यावं. सकाळचे कामं झालेत आता सगळे, आता स्वयंपाकाची तयारी चालली. भात टाकलाय, पीठगीट भिजून घेतलंय, कामं आवरून घेतलेत. म्हणलं आता आपण कामं आवरून घ्यावं आणि पुन्हा स्वयंपाक करून घ्यावा म्हणलं. आता भाजीपाला काय आला नाही अजून. आणि झोपातून उठले तेव्हापासून डोकं दुखायला लागले. थंड वातावरण, आज लय थंडी होती, लगे लय थंडी आहे लगे इकडं. पाण्यात हात घालू वाटाना एवढी थंडी आहे लगे. थंड वातावरण आहे, वातावरणच तसं आहे थंड थंड लगे. आता चौकडच आहे म्हणायचं ते वातावरण तसं. भात टाकलाय, फिरवण देऊन घेते भाताला. भाजी नाही झाली अजून, भाजी राहिली, पोळ्या राहिल्यात. म्हणलं थोडं पीठ मुरू द्या आणि मग पोळ्या करून घ्या. आता भात काय उकलला नाही अजून आपला ह्यो, थोडासा टाकलाय, हरसूला भात पाहिजेच. आता उकलू देते या भाताला आणि पीठ भिजून ठेवलंय. पोळ्यानंतरच करीन, आधी भाजी बनवून घेईन. ताजा ताजा भाजीपाला येतोय ताथा लगे मस्त. मग पाहावं लागन भाजीचं काही आल्यावर. आणि शेवाची भाजी बनवेली थोडी, काय जास्त बनवेल नाही, हरसूला आवडते तर शेवाची भाजी बनवेली. हे शेवाची भाजी बनवली आणि थोडं काय म्हणलं भाजीपाला आला दारावर ते बनव, मसाल्याची बनवली शेवाची भाजी. आणि आता हे पीठ भिजलं तवा मग पोळ्या करून घेईन. आणि कसं आहे आज तब्येत बरी नसल्यामुळं मग काय आज एवढा उल्हास पण नाही काम करायचा, पण स्वयंपाक तरी पण काम घेऊन आवरलंय म्हणा आपलं. आता पीठ थोडं मुरू देते हे आणि मग नंतर पोळ्या करायला लागेन 11 वाजता. म्हणजे 11 वाजता मै स्वयंपाकाची तयारीच चालू असते बराबर. 11 वाजले म्हणजे मै स्वयंपाक चालू होतोय. मग हरसू 12 वाजा लोक येतोय, त्याच्यामुळं आता भात टाकलाय, अजून पाणी आहे म्हणायचं भातात. आणि मग पोळ्या गिळ्या झाल्या, आधी भाजी बनवीन आणि नंतर पोळ्या बनवीन. म्हणजे आता हरसू येईनच, आता लवकर येतोय ते, त्याच्यामुळं मग मला लवकरच स्वयंपाक पाणी करावं लागतंय. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ पाहा जा, लाईक करा जा आणि कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. भावांनो बहिणींनो व्हिडिओ पहा बरं, बरं वाटो ना वाटो तरी काढावं लागते. आज तब्येत बरी नाही तरी पण का पा मग चेहराच पा कसा सुकेले, म्हणजे बरं वाटाना मला, लय डोकं दुखायला लागले. हेडो काढायची पण इच्छा नव्हती, पण म्हणलं चला काढावं एक आता हेडो, म्हणजे तब्येत बरी नसल्यामुळं लगे असं थंड्या वातावरणामुळं लय डोकं दुखायला लागलं. आणि एक तर एक हरसू पण पंखा बंद नाही करत, चालूच ठेवतोय ते पंखा. आणि मग थंड्या हवानं एकदम फास्ट पंखा करतोय ते, मग थंड्या हवानं जास्त डोकं दुखतंय. आता लागलाय आपला भात व्हायला ह्यो, थोडं पाणी येते आटू देते. आणि आता आता भाजी पोळ्याच राहिल्यात, आता भात व्हायला लागलाय, भात टाकेले. म्हणजे मग तो म्हणतोय मम्मी भात नाही बनवला का, त्याच्या आवडीची भाजी आहे शेवाची, त्याला लय आवडतात मसाल्यातल्या, याच्या पप्पाला नाही आवडत मसाल्यातल्या भाज्या. मग काहीतरी थोडीशी भाजी बनवीन आता. फुलगोबी न ते न तेच दारावर भाजीपाला येतो, ते पण नाही खाऊ वाटत. म्हणजे ते भाजीपाला मला तर ते गोबी न ते आवडतच नाही ते भाजीपाला, ते न तेच भाजीपाला असतो इथं दारावर, काहीच असं अल्लक नसतंय. आपल्या गावाकडच्या सारखा भाजीपाला नाही तिथं, अल्लक अल्लक त्योन त्योच भाजीपाला आणि त्योन त्योच भाजीपाला, गोबी वांगे येतंय. म्हणजे हात सुरू येऊस तर मग पोळ्या काय एवढ्या नरम राहत नाही, कडक होत्यात. म्हणजे कट्टात तसा निघला होता गव्हाचा, लय कडक पोळ्या होत्यात लगे. मग गरम गरम बनवल्यातच नरम राहत्यात लगे, तव्यावर काढून तरच त्या नरम, म्हणजे तव्यावर तवर कसं नरम आणि लगे खाली काढली आपण तव्याच्या तर लगेच कडक पोळ्या व्हायला लागल्या. त्याच्यामुळं मग मी थोड्या उशिराच पोळ्या बनवत असते. आणि त्याच्यामुळं मग वाटते जवाच्या तवाच, म्हणजे हरसू येतोय ना 12ला, तर मग 11 वाजता स्वयंपाकाला लागलं पोळ्या करायला, तर मग तवरक नरम पोळ्या राहत्यात. आणि याचे पप्पा आले तेव्हा 2 वाजता, मग त्याला 2 पोळ्या बनवून देत असते. पीठ भिजवून ठेवायचं, मग डब्यात भरून ठेवायचं, तसं करत असते. आणि आता पाहिन मी दारावर काय भाजीपाला येतोय आणि लगेच भाजी बनवीन आणि स्वयंपाक बनवून झोपून राहीन. काहून तर आज लय डोकं दुखायला लागले. हरसूला जेवण गिवण देईन, स्वयंपाक बनवीन आणि लगेच मग झोपून राहीन. सकाळी हरसूला पण लय लवकर उठावं लागतंय. इकडं लय लवकर म्हणजे लगे 5च्या अगोदर उठावं लागते. तुम्हाला तर सांगेलच आहे, लवकर उठलं तरच मग शाळा हाती लागते, नाही तर लागत नाही. आणि आज झोपातून उठले तेव्हा डोकं दुखत होतं.
आणि भात हे खाल्ला तर लय तोंड हे सुचतंय, त्याच्यामुळं हे असं धोदाडल्यासारखं वाटायले. याचे पप्पा म्हणते भात खा जाऊ नको, असं भारी भारी शरीर वाटतं, वाताचं शरीर आहे त्याच्यामुळं. बोटं पण लय दुखतात आणि असं भात खाल्ला नाही तरी पण बोटं दुखतच राहतात, लय बोटं दुखतात वातामुळं. थंडीनं तर जास्त असे सांधे ठणकतात हाताचे आपले. आता कामं आवरलेत आता. आता चहा पिऊन एकदा चहा करून पिईन आता, तेव्हा मग डोक्याला जरा बरं वाटन. मग गोळ्या औषधी पण घेऊ ना, बरं नाही वाटायला लागल्यावर तर TV कशीच पाहावं वाटत नाही. आता कामं गिमं झालेत सगळे. आता भाजीपाल्यावाल्याचं आला तर लगेच भाजी करायची आणि लगेच पोळ्या गिळ्या करायच्या आणि मग थोडा आराम करायचा. म्हणजे आज आराम तर दर दिवसच असते, दुपारची कामं नसते काही. 12 वाज्या लोक लय कामं असतात घरातले, 12 तर वाजतेतच घरातले कामं आवरायला, 12 तर वाजूनच जातेत म्हणायचं घरातल्या कामाला. मग तिथून पुढं स्वयंपाक पाणी 12 म्हणजे झालं, फेरी होतंय माणूस. आमच्या वरी गुजराती म्हातारी लय दांगडू असतोय तिचा चालू, लय लगे. 5 रुपयाचा भाजीपाला मागते तर भाजीपाल्यावाले काय देत नाहीत. 5 रुपयाचा भाजीपालाच येत नाही, पण म्हाताऱ्या माणसाचा दिमागच तसा होतोय. सगळ्या बिल्डिंगमध्ये म्हातारीचीच बडबड चालू राहती. मागं तर लय म्हातारी बिमार होती ती, पण आता तिला बरं वाटतंय आता, पण एवढी खाली नाही उतरत म्हणायचं ती. तिची तब्येत बरी नसती ना, थकली ती आता. तिला बिल्डिंगमधले सगळे बोलतात, पण मला म्हाताऱ्या माणसाला बोलू नाही वाटत भावांनो बहिणींनो. कोणाचंच मन दुखवत नसते मी, आवडत नाही मला कोणाचं मन दुखवणं. आपलं कोणी किती दुखव, आपल्यापासून समोरच्याचं मन दुखायला नको भावांनो बहिणींनो. सगळे बोलतात त्या म्हातारीला, पण मी नसते बोलत आणि ती नाही बोलत मला. काय कचरं म्हणजे झाडून असे पायऱ्या गिऱ्या झाडती तर लोटती ती, लहान लेकरासारखा दिमाग होईल तिच्या पायऱ्यावर, तर ती आमच्या पायऱ्यावर खाली लोटती ती म्हातारी. मग ती गुजरातीन बाई बोलत होती तिला, म्हणलं हिनं असं केलं तसं केलं. मी नसते बोलत, म्हाताऱ्या माणसाचा दिमाग लहान लेकरासारखा होऊन जातोय. आणि भावांनो बहिणींनो हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता भाजीचं पाहिन मी काय येतंय काय नाही, आणि लगेच भाजी बनवीन. आणि आता कपडे झालेत, सगळे कामं झालेत घरातले. आता 10:30 तर वाजूनच गेलेत. आता आता पीठ भिजवलंय आणि 11 वाजता मग मी स्वयंपाकाला लागत असते. पण म्हणलं चला आता भाजीपाला येऊस तर आपण भात टाकावं, पीठ भिजून ठेवा, पोळ्या पण मग नरम येत्यात पीठ भिजल्या तर, पीठ मुरलं तर मग पोळ्या म्हणलं चांगल्या बनत्यात. मग पीठ भिजून ठेवलं आणि हर्षूचे पप्पा गेले आता कामाला, म्हणजे सकाळची घाईच राहती म्हणा त्याच्या मागं पण.
आता गेलेत ते. आणि कसं आहे, सकाळी तर मग लयच घाई राहती म्हणायचं, सकाळची घाई तर सगळ्याच्याच मागं राहती. आता जायलेत कामाला, हर्ष गेलाय आमचा शाळेत आणि मै झालेत आता घरातले कामं. आणि आता स्वयंपाक पाणी घरात घरात राहा, सारखं घरात राहावं लागते. मला गावाकडचं जीवन आवडतंय, गावाकडं मस्त राहते, खुल्लं वातावरण राहते गावाकड एकदम मस्त. आणि सुरतलं कसं आहे, सुरतलं तर एकदम घरातच राहायचं, लय घरात राहावं लागते इकडे, म्हणून मग सुरतलं राहायला एवढं आवडत नाही. पण आता याच्या पप्पाला पण गावाकडचे काही कामं शेतीतले येत नाही. घरी शेती आहे म्हणा, पण मग ती ठोक्यानं द्यायला असती आणि ठोक्यानं द्यायला असती ती म्हणजे कोणीच नसतंय तिला म्हणजे शेती करायला कोणीच नाही, म्हणजे कोरडवाहूची पाणी नाही त्याच्यात. आणि असं पण याच्या पप्पाला शेतीतले कामं येत नाही, मग ती ठोक्यानंच द्यायला असते दुसऱ्याला, मग दुसरे करते शेती. आणि खडकाचं वावर येले, खडक आहे त्या वावरात, म्हणजे अशी काळी जमीन नाही ती, दगडच आहेत सगळे तिच्यात. आणि बाबाची शेती कशी आहे, लय भारी आहे ती, पाण्याखालची जमीन आहे, चारही कोपऱ्यात पाणी आहे, एक दगड नाही सापडत बाबाच्या शेतीत असं फोडून खायला. आणि आमची शेती सगळी खडकाचीच आहे तिकडं, म्हणजे सगळ्याच्याच वावरात दगड आहेत तिकडं आणि तिची सोय नाही, तण होतंय त्या वावरात. दुसऱ्याला द्यायला असती तर मग काय दुसरे काय सोय घेत नाही, म्हणजे कायम ठोक्यानंच द्यायला असते ती. आता आपले झालेत कामं भावांनो बहिणींनो. आणि हेडो कसे वाटतात तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.